तालुक्यात चारसूत्री भात लागवडीस प्रोत्साहन, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचा लाभ. 11 जुलै 2025 रोजी मौजे शिवाजीनगर, तालुका त्र्यंबकेश्वर येथे तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पांडू किसन चहाळे यांच्या प्रक्षेत्रावर चारसूत्री पद्धतीने प्रत्यक्ष भात लागवड करून शेतकऱ्यांना या आधुनिक तंत्रज्ञानाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. यावेळी चारसूत्री भात लागवड आणि पारंपरिक लागवडीतील फरक स्पष्ट करून चारसूत्री पद्धतीमुळे उत्पादनात कशी वाढ होते, त्याचे फायदे आणि पाण्याची बचत यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. परिसरातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी चारसूत्री पद्धत स्वीकारावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. उपस्थित मान्यवर: मंडळ कृषी अधिकारी RN Chavan, उपकृषी अधिकारी श्रीमती निलिमा ठुबे, NR Pawar, सहाय्यक कृषी अधिकारी वैशाली तडवी, तुषार गवळी, प्रियंका खंबाईत, AHN Dahiphale तसेच परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. त्यानंतर मौजे वाढोळी येथे मनोहर महाले यांच्या शेतावरही चारसूत्री भात लागवडीचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी दिघे साहेब, सहाय्यक कृषी अधिकारी होडगर साहेब व मेधने मॅडम यांनी मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारून उत्पादनात वाढ करावी असा सकारात्मक संदेश या उपक्रमातून देण्यात आला. त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी नाशिक खबरसाठी रवींद्र माळेकर.